महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता सर्वात महत्त्वपूर्ण टॉपिक म्हणजे केंद्राध्यक्ष यांच्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत, केंद्राध्यक्षाचा चातुर्यपणा आणि केंद्राध्यक्षाची काम करण्याची जी काही शैली आहे, या शैलीवरच मतदानाचे यश हे अवलंबून असते. केंद्राध्यक्ष या नात्याने विशेष परिस्थिती आणि त्याविषयी कोणते प्रतिसाद केंद्राध्यक्षांनी यांनी द्यावे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये आज चर्चा करणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा म्हणजे व्ही व्ही पॅट कागदी चिठ्ठीवर चुकीचे मुद्रण याविषयी केंद्राध्यक्ष यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. यामध्ये मतदान युनिटवरील बटन दाबून बाहेर आलेल्या व्ही व्ही पॅट कागदी चिठ्ठीवरील चुकीच्या मुद्रणावर मतदार हे तक्रार करू शकतात, हे आपण केंद्राध्यक्ष या नात्याने लक्षात असू दे. अशा वेळी केंद्राध्यक्ष यांना नियम एकोणपन्नास एम ए यानुसार प्रतिसादाची त्या ठिकाणी तरतूद करावी लागते. मतदाराकडून त्यांनी स्वाक्षरी केलेले लिखित प्रतिज्ञापत्र घ्यावायचे आहे. तदनंतर मतदान केंद्राध्यक्ष नमुना सतरा ए मध्ये त्या मतदाराची संबंधित ही दुसरी नोंद त्या ठिकाणी घेतील आणि नंतर मतदाराला मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान प्रतिनिधी यांच्या उपस्थित चाचणी मत नोंदवण्याची आपण त्या ठिकाणी परवानगी देणार आहोत. आणि कागदी चिठ्ठ्याचं त्या ठिकाणी व्ही व्ही पॅटवर आपल्याला निरीक्षण करावायचे आहे आणि आरोप जर का खरा आढळल्यास तर आपल्याला मतदान थांबवायचे आहे. म्हणजे मतदाराने दिलेले उमेदवाराला मत आणि व्ही व्ही पॅटवर जर का दुसरे मत चिठ्ठीवर दिसत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी मतदान थांबवायचे आहे आणि निवडणूक निर्णय अधिकारी आणि झोनल ऑफिसर यांना कळवायचे आहे. परंतु आरोप खोटा असल्यास उमेदवाराचा अनुक्रमांक व नाव आणि ज्याला चाचणी मत नोंदवले आहे ते नमुना सतरा ए मध्ये आपल्याला नमूद करावायचे आहे. नोंदवण्यात आलेल्या शेऱ्यावर मतदाराची स्वाक्षरी आणि अंगठा सुद्धा घ्यावायचा आहे. नमुना सतरा सी भाग एक मध्ये अशी चाचणी मती मतांचं आपल्याला त्या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. अशा पद्धतीनं जर का व्ही व्ही पॅट विषयी जर का काही तक्रार असेल तर केंद्राध्यक्ष या नात्यानं आपणास अशी कारवाई करावी लागते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा उपस्थित होऊ शकतो की सदोष ई व्ही एम किंवा व्ही व्ही पॅट संदर्भात नियंत्रण युनिट, मतदान युनिट, व्ही व्ही पॅट ना दुरुस्त जर का झाले तर त्या दुरुस्त करण्यासाठीच्या ज्या काही उपाययोजना आहे त्या अशा पद्धतीने. जर नियंत्रण युनिट, मतदान युनिट आणि व्ही व्ही पॅट योग्यरित्या काम करत नसेल तर नियंत्रण युनिट, मतदान युनिट आणि व्ही व्ही पॅट संपूर्ण संच बदला. नोटासह प्रत्येक उमेदवारासाठी एक मताचे अभिरूप मतदान करा आणि अभिरूप मतदानाची सर्व प्रक्रिया याचं अनुकरण करा. अशा पद्धतीनं जर का सदोष ई व्ही एम असेल तर अशा पद्धतीनं केंद्राध्यक्ष या नात्यानं आपणास कारवाई करावी लागेल. आपल्या केंद्रावर जर का अनुपस्थित, स्थलांतरित आणि मृत यादीतील जर का मतदार आले तर अशा वेळेस केंद्राध्यक्ष यांनी काय कारवाई करावी? निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याद्वारे क्षेत्रीय माहितीवरून अनुपस्थित, स्थलांतरित आणि मृत मतदारांची यादी तयार केलेली असते. तर अशा पद्धतीत मतदार ई पी आय सी किंवा परवानगी दिलेले फोटो दस्तऐवज सादर करू शकतील आणि मतदान केंद्राध्यक्ष स्वतः त्याची पडताळणी करेल. मतदार नोंदवही म्हणजे सतरा ए मध्ये स्वाक्षरी व्यतिरिक्त त्याचा अंगठ्याचा ठसा सुद्धा आपणास घ्यावायचा आहे. मतदान मतदानाच्या शेवटी अनुपस्थित, स्थलांतरित व मृत म्हणजे ए एस डी यादीतील मतदारांची मतदान केंद्राध्यक्ष नोंद ठेवील आणि त्याबाबत एक प्रमाणपत्र तयार करेल. अशा पद्धतीनं ए एस डी मतदारासंबंधी आपल्याला कारवाई करायची आहे. त्याचप्रमाणे अनधिकृत ओळखीसह येणारे जे मतदार आहे तर अशा वेळी निवडणूक लढवणारे उमेदवार किंवा मतदान प्रतिनिधी कोणत्याही मतदाराला अनधिकृत ओळखपत्र हे देऊ शकतात. तर अशा वेळी जर अनौपचारिक ओळखपत्र चिठ्ठीमध्ये उमेदवाराचे किंवा पक्षाचे नाव किंवा चिन्ह असल्यास संबंधित मतदान प्रतिनिधीला तसे उल्लंघन करण्याबाबत त्या ठिकाणी आपण सूचना द्यायची. निरीक्षक मतदाराच्या बाबतीत प्रथम मतदान अधिकाऱ्याने मतदाराचा अनुक्रमांक वाचून दाखवायचा आहे आणि सत्यता पडताळण्यासाठी मतदाराला त्याचे नाव सांगण्यास सांगा. तोतयागिरीची बाबतीत त्या व्यक्तीला पोलिसाच्या स्वाधीन सुद्धा आपण करू शकतो. मोठ्या संख्येने महिला मतदार विशेषतः बुरखाधारी असल्यास त्या बाबतीत एक महिला मतदान अधिकारी हे वेगळ्या कक्षेत जाऊन त्यांची कर्तव्य पार पाडतील.
मतदान केंद्राध्यक्ष यांना आक्षेपित मताविषयी अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. मतदान केंद्राध्यक्षाकडे दोन रुपये इतकी अनामत रक्कम जमा करून मतदान प्रतिनिधी कोणत्याही मतदाराच्या ओळखीस आव्हान देऊ शकतात, ही बाब आपण लक्षात ठेवावी. अशा वेळी मतदान केंद्राध्यक्ष यांनी आव्हानाची थोडक्यात चौकशी करायला हवी. चौकशीनंतर आव्हान स्थापित न झाल्यास मतदाराला मतदान करण्याची परवानगी दिली जाईल. आव्हान प्रस्थापित झाल्यास मतदाराला मतदान करण्यापासून परावृत्त केले जाईल आणि लेखी तक्रारीसह पोलिसांच्या स्वाधीन केले जाईल. अशा पद्धतीनं आक्षेपित मताबाबत त्या ठिकाणी केंद्राध्यक्षांना तत्पर राहावं लागतं. आपल्या वयासंबंधी जे मतदाराचे प्रतिज्ञापत्र आहे, म्हणजे वयासंबंधी जे मतदार असतात त्याविषयी जर का बोलायचे झाले, जर मतदान केंद्राध्यक्षाला एखाद्या मतदार हा पात्रता वयापेक्षा खूप कमी आहे असे जर का वाटत असेल तर मतदाराच्या ओळखीबद्दल स्वतःचे समाधान मत केंद्राध्यक्ष यांनी करून घ्यायला हवे. मतदाराकडून मतदार यादीसाठीच्या संदर्भातील जे काही प्रतिज्ञापत्र आहे ते त्या ठिकाणी भरून घेऊन त्याला दंडात्मक कारवाई त्या ठिकाणी सांगावायची आहे. कमी वयाच्या मतदाराशी संबंधित यादीतील परिशिष्टाच्या भाग एक आणि भाग दोन मध्ये ज्या मतदाराकडून तुम्ही असे प्रतिज्ञापत्र प्राप्त केले आहे त्यांची यादी त्या ठिकाणी तयार करावयाची आहे. मत केंद्राध्यक्ष यांना मतदाराचा मतदानास नकार अशा बाबत सुद्धा प्रसंग घडून येऊ शकतो. नमुना सतरा ए मध्ये मतदाराचा तपशील नोंदवल्यानंतर आणि त्याने आपली स्वाक्षरी किंवा अंगठ्याचा ठसा त्या ठिकाणी उमटवल्यानंतर आपले मत नोंदवण्याचा जर का त्यांनी निर्णय बदलला तर त्याला किंवा त्या महिलेला मत नोंदवण्याचे बंधन किंवा सक्ती त्या ठिकाणी आपण करावायची नाही. मतदाराच्या नोंदवही मतदान करण्यास नकार असा शेरा त्या ठिकाणी देऊन मतदान केंद्राध्यक्षांनी त्या ठिकाणी स्वाक्षरी करावायची आहे. नमुना सतरा सीच्या भाग एक मध्ये एकोणपन्नास ओ अंतर्गत स्तंभ तीन मध्ये मत न देता निघून गेला किंवा मत देण्यास नकार असे त्या ठिकाणी लिहायचे आहे. जर नियंत्रण युनिटवरील मतदानाचे बटन दाबले असेल तर पुढच्या मतदाराला त्याचे मत देण्यासाठी थेट निर्देशित केले जाईल.
अशा प्रकारे जर का एखाद्या मतदाराने मतदानास नकार केला, नकार दिला तर अशी कारवाई केंद्राध्यक्ष या नात्याने आपणास करावायची आहे. केंद्राध्यक्षाच्या जे काही दैनंदिन घटनेमध्ये प्रदत्त मत हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित होऊ शकतो. असे होऊ शकते की एखादी व्यक्ती मतदान केंद्रावर येते आणि स्वतःला एक विशिष्ट मतदार म्हणून दाखवून मतदान करण्याचा प्रयत्न करते आणि असे आढळून येते की दुसऱ्या व्यक्तीने त्याच्या जागेवर मतदान केलेले आहे. तर अशा वेळी संबंधित व्यक्तीची मतदार म्हणून तुम्ही प्रथमतः ओळख पटवायची आहे. समाधान जर का झाले तर अशा व्यक्तीला ई व्ही एमद्वारे मतदान न करू देता प्रदत्त मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याची परवानगी द्यावी. केंद्राध्यक्ष यांना वीस प्रदत्त मतपत्रिका पुरवण्यात येतात. प्रदत्त मतपत्रिकेचा हिशोब हा आपल्याला ठेवावा लागतो. अशा मतदाराची सतरा बी मध्ये आपणास नोंद करावायची आहे. अशा पद्धतीनं प्रदत्त मत जर का त्या ठिकाणी घडत असेल तर केंद्राध्यक्षांनी या ठिकाणी लक्षपूर्वक कार्यवाही करणे गरजेचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो, केंद्राध्यक्ष ही अतिशय महत्त्वाची जबाबदारी आहे आणि केंद्राध्यक्षांना अशा प्रकारचे विविध प्रसंग त्या ठिकाणी उद्भवू शकतात. तर अशा वेळी आपण कशा प्रकारे कार्यवाही करावी हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. मी प्राध्यापक Satish Mapari, photo art with M Satish या यूट्यूब चॅनलवर निवडणूकविषयी आपल्याला प्रशिक्षण देत आहे. आपणास जर का हे प्रशिक्षण आवडले असेल तर निश्चितपणे याला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. ही शेवटी जाता जाता या ठिकाणी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.